मला साथ सहकार्य केलं जाईल अशी कमिटमेंट दिली गेली आणि अगदी ऑगस्ट महिन्याच्या एका बैठकीमध्ये शहर अध्यक्षांमार्फत असं म्हटलं गेलं की कोणीही पक्षाकडून, म्हणजे काँग्रेस पक्षाकडून किंवा इतर कोणाकडूनही पक्षातील मदतीची अपेक्षा करू नका, जे काय असेल ते स्वतःच्या हिमतीवरती करा. कारण की आज पक्षामध्ये गेल्या 2 वर्षापासून मी पक्षात आहे, 2-3 वर्षापासून मी पक्षात आहे. मी पक्षात असताना मी एक गोष्टींचा जाणीवपूर्वक तुम्हाला सांगू इच्छितो की मी एक बारकाईने एक गोष्टीचं हे केलं, विश्लेषण केलं की बदलापूरमधले हे जे काही पक्ष आहेत ह्यांना लढायचं नाहीये, ह्यांच्यामध्ये लढण्याची हिंमतच नाहीये खरं तर. ह्यांच्यामध्ये निवडणुकीमध्ये आपण जो आपला विरोधी पक्ष म्हणजे भाजप असो किंवा शिंदेगट असो किंवा महायुतीमधले पक्ष असो, ह्यांच्या विरुद्ध आपण वक्तव्य केलं पाहिजे, त्यांच्या विरुद्ध आपण आंदोलनं केली पाहिजेत, त्यांच्या विरुद्ध आपण काहीतरी बोललो पाहिजे, ही भूमिका घेण्याची ताकदच मला तर वाटतं शहर लेवलच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाहीये. आणि माझी आधीपासून सवय की मला लढणारे लोक आवडतात. मला कोणी तलवार घेऊन लढण्यासाठी नाही बोलवते मी, परंतु एक राजकीय लढाई जी असती, वैचारिक लढाई जी असते, आज बदलापूर शहरामध्ये लोकांना एक नवीन पर्याय पाहिजे होता. आज सुद्धा लोकांना एक नवीन पर्याय हवाय आणि लोकांना ही अपेक्षा होती कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडी एक तिसरा पर्याय म्हणून या शहरात उभं राहील असं लोकांना वाटत होतं. परंतु आपण म्हणतो नाही, एका विमानाला कुठे न्यायचं आणि कुठे नाही हे त्या विमानाचा पायलट डिसाईड करतो. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीला किती बलवान बनवायचंय किंवा कोणत्या विशिष्ट पक्षाला किती ताकद द्यायची आहे, किती ताकद नाही द्यायची आहे, हे पूर्णपणे त्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांवरती अवलंबून असतं.